हा? माया नुकसान भरपाई, माया वावर आहे, माया येर आहे, हा? आणि तुम्ही कशाला तुम्ही बिबट्या घेऊन चालले? तुम्ही ठार मारण्याची ऑर्डर काढलेली आहे, तुम्ही मारू शकत नाही, तुम्ही घेऊन चालले. हा, आणि माय एवढं पाईप, माय मोटर खाली गेली, माय शेतकऱ्याचं नुकसान, माय एवढं आता उद्या मी भरणं कसं करणार आहे? हा, माझ्या वावरात मी पाणी कसं काय देणार आहे? त्या बिबट्यानी चावून चावून पाईप खाली एरीत घातलाय. हा, मोटर खाली गेली, माय वायरी तोडल्यात. कोण देणार? गावकरी देणार आहेत का? हा, सरकार एवढं ऐक नाही. हा, आणि हे खुशाल घेऊन चाललेत आणि यांचं काय आहे का नाही अधिकार? हा, तुम्ही गावकरी म्हणजे तुम्ही काय नुसतं बघायला आले का? हा, मग शेतकऱ्याचं काय आहे का नाही? मग एवढं हा?
त्यांना विचारा आता कुठं सोडायचं, कोणत्या गावात सोडायचं?
कोणत्या गावात सोडणार आहे? कोणत्या गावात सोडणार आहे? कुठेतरी नेऊन सोडत्यान, परत तिथं चार पाच पोरी खाणार आणि परत परत तिथून पकडणार आणि परत तिकडे सोडणार. हा हा? नाही नाही, म्हणजे इथं ठार मारा ना तुम्ही. मला भरपाई नका देऊ, काहीच नका देऊ, काहीच नका देऊ. इथंच मारा. हा? हा? इथंच मारा डायरेक्ट. हा, हे म्हणणं आहे. हा? मला हे काय म्हणतोय? आता उद्या.